सहकार आणि दुग्ध व्यवसाय क्षेत्रात गोकुळसारख्या संस्थेचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. ते अधिक मजबूत करण्यासाठी केंद्र सरकारच्या सहकार मंत्रालयामार्फत आवश्यक ते सहकार्य गोकुळला भविष्यात केलं जाईल, असं प्रतिपादन केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी शिवछत्रपती क्रीडानगरी, बालेवाडी, पुणे इथं केलंय. स्वर्गीय शंकरराव उर्फ बुवा साळवी चषक पुणे लीग कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मंत्री मोहोळ बोलत होते. यावेळी नावीद मुश्रीफ यांची गोकुळच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल मंत्री मोहोळ यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी शिवछत्रपती क्रीडानगरी, बालेवाडी, पुणे येथे स्वर्गीय शंकरराव उर्फ बुवा साळवी चषक पुणे लीग कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन केलं. यावेळी नावेद मुश्रीफ यांनी गोकुळच्या कामकाजाची माहिती दिली व मंत्री महोदयांना गोकुळच्या भेटीसाठी निमंत्रण दिलं. यावेळी बोलताना मंत्री मोहोळ म्हणाले की दूध, आरोग्य आणि खेळाडू याचा परस्पर संबंध अधोरेखित करत खेळाडूंनी शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी दुधासारखा गुणवत्तापूर्ण सकस आहार घ्यावा व युवकांनी, विद्यार्थ्यांनी आणि क्रीडापटूंनी त्याचा नियमित वापर करावा. सहकार, आरोग्य आणि युवक या तिन्ही क्षेत्रांच्या विकासासाठी गोकुळसारख्या संस्थांनी पुढाकार घ्यावा. यावेळी गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ म्हणाले की गोकुळ हा महाराष्ट्राचा ब्रँड असून खेळाडू, महिला व युवकांसाठी दर्जेदार दूध आणि दुग्धजन्य उत्पादनं उपलब्ध करून देण्याचं आमचं वचन आहे. गोकुळचे दूध हे केवळ दर्जेदारच नाही, तर नैसर्गिक पोषण मूल्यांनी भरलेलं आहे. आमचा प्रयत्न आहे की अधिकाधिक खेळाडूंना गोकुळ दुधाचा लाभ मिळावा. केंद्र सरकारकडून सहकार्याची ग्वाही मिळाल्यानं अशा उपक्रमांना चालना मिळेल. ही स्पर्धा केवळ खेळापुरती मर्यादित नसून तरुणांना व्यासपीठ, शिस्त आणि संघभावना देणारा एक उपक्रम आहे. या कार्यक्रमात क्रीडाप्रेमींसोबत स्थानिक सहकारी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचं आयोजन महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे कार्यवाहक बाबूराव चांदेरे, पुणे शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष समीर चांदेरे व पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन कार्याध्यक्ष दत्तात्रय कळमकर यांनी केलं होतं. यावेळी सुभाष जगताप, प्रमोद भानगिरे, सुनील चांदेरे, नासिर सय्यद, अर्जुन शिंदे, माणिक गांधीले, सोमनाथ धनकुडे, आप्पासाहेब दळवी आणि इतर प्रमुख मान्यवर उपस्थित होते.